कार्यक्रम आयोजन करण्यात आला, नेमकं याचा उद्देश काय?
Jai Hind Lokchalwal ही महाराष्ट्रामध्ये एक आम्ही चालू केलेली संघटना आहे. गेले वीस पंचवीस वर्ष महाराष्ट्रामध्ये हे काम करते आणि गांधींच्या विचाराने प्रेरित झालेली आणि सुदृढ समाजाच्या निर्मितीसाठी काम करणारी ही संघटना आहे. या संघटनेचं गांधी जयंतीच्या निमित्ताने दरवर्षी तीन वर तीन दिवसांची एक जागतिक परिषद होत असते, ज्याच्यामध्ये जगातले अनेक लोक हे ऑनलाईन ऑफलाईन पद्धतीने याच्यामध्ये सहभागी होत असतात. आणि मागच्या वेळेस ती मुंबईला झाली होती. त्याच वेळेस आम्हाला जैन उद्योग समूहाचे अशोक भाऊ जैन यांनी विनंती केली होती की यावेळेस ती गांधी तीर्थ इथं घ्यावी, म्हणून आज गांधी तीर्थ जैन हिल जळगावला ही अ, जागतिक अ, परिषद पार पडत आहे. महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यामधून याच्यामध्ये प्रतिनिधी आलेले आहेत. जगभरातले लोक ह्याच्यात ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीने सहभागी होत आहेत आणि गांधींचा विचार, छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार आणि त्या विचाराचं राज्य आणि त्या विचाराचे कार्यकर्ते कशा पद्धतीने तयार करता येतील या दृष्टीने ही संघटना काम करते.
काय?
नाही, हे उद्देश हाच आहे की सुदृढ समाजाची निर्मिती करणं, म्हणजे समाजामधल्या ज्या चुकीच्या गोष्टी असतील, समाजामध्ये चाललेल्या चुकीच्या अ, रूढी परंपरा असतील किंवा समाजामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणारे जे लोक असतील, कृषी, शिक्षण, आरोग्य, अ, क्रीडा, वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारे जे युवक असतील, या सगळ्यांना एक व्यासपीठ उपलब्ध करून देण्याचं काम जय हिंदच्या माध्यमातून केलं जातं.